माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माझी हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आता तरी जागे व्हा. आणखीन किती दिवस हा हुंडाबळीचा राक्षस आपल्या माता भगिनींचा असा छळ करत राहणार, त्यांचा जीव घेत राहणार आणि आम्ही गांडूसारखे, नामर्दासारखे हा नीच तमाशा किती दिवस उघड्या डोळ्यांनी पाहत राहणार? आता कायद्याच्या भरोश्यावर राहून जमणार नाही, परिवर्तन झालंच पाहिजे. 64 वर्ष झालीत हुंडाबळीचा कायदा करून, काय झालं? दरवर्षी भारतात हुंडाबळीने कमीत कमी 6 ते 7 हजार निर्दोष लेकीबाळींचा जीव जातो. छळाचा आकडा तर विचारूच नका हो, लाजा वाटायला पाहिजे. आपण कोण्या शतकात जगतोय? आता या पावसाळ्यात हगवणे हुंडाबळी प्रकरण समोर आलं. असे कित्येक प्रकरण तर समोरच येत नाहीत आणि जी समोर येतात त्यांचं तरी काय होते? लोक टीव्ही पाहून संताप व्यक्त करतात आणि कालांतराने सगळं काही विसरून जातात. आणि म्हणून अशा गांडूच्या अवलादी माजल्यावानी करतात. एकीकडे प्रतिष्ठित नागरिक म्हणून मिरवायचं आणि दुसरीकडे असा भेकारचोटपणा करायचा. या अशा भडव्यांना माहीत असते की लोक कसे येडझवे येतं. गाडी बंगल्याची शान हुंड्याची आहे का स्वतःच्या पैशाची आहे कोण पाहते? श्रीमंत माणूस दिसला की घाल लोटांगण, ला घोटे साले, काही लाजा शर्मा नाही. ज्यावेळी लोक काळ्या पैशावाल्यांची इज्जत करणार नाहीत, त्यांना मान देणार नाहीत, त्यावेळेपासून खरी हुंडाबंदीला सुरुवात झाली म्हणून समजा. आणि यासाठी समाजाने एकूण कार्य करणं आवश्यक आहे. नुसत्या चर्चा करून काही होणार नाहीये. ढुंगणाला मिरच्या लागल्या पाहिजे. परत कोणी अभिमानानं म्हटलंच नाही पाहिजे की मी एवढा हुंडा घेतला आणि मी तेवढा हुंडा घेतला. तुझ्या काय बापाची पेंड आहे? बरं, एवढा हुंडा देऊनही त्या मुलीला त्रास होत असेल, तिचा छळ होत असेल, तर ज्याप्रमाणे लग्नात सगळे नातेवाईक एकत्र येतात त्याप्रमाणे सर्व नातेवाईकांनी एकत्र येऊन चांगला धडा शिकवला पाहिजे. ज्यावेळीस इज्जत राहणार नाही ना, त्यावेळेस असा छळ करण्याची हिंमत सुद्धा राहणार नाही या दळभद्र्यांची. परंतु असं होत नाही, कारण दुसऱ्याच्या लेकीबाळीचा त्रास पाहून काही दळभद्री लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटतात. खरं तर अशा हरामखोरांना ना तुडवलं पाहिजे. जिथं जातील तिथं असे लांडगे कांड्या करतील, बदनामी करतील. आपल्या मुलीच्या बाबतीत असं घडलं तर कसं होईल ह्याचा विचार करत नाहीत हे येडझवे. खरं तर कुणाच्या बापाला एवढाला हुंडा द्या वाटतो? बरं, ज्याच्याकडे पैसा आहे तो तर हुंडा देतोच, परंतु ज्याच्याकडे पैसा नाही तोही स्वतःला गहाण ठेवून हुंडा देतो. का देतो? फक्त आपल्या मुलीच्या सुखासाठी. बरं, गंमत बघा, मुलीचा बाप हुंडा देतो, परंतु तसाच मुलाच्या लग्नात तो हुंडा वसूल करण्याची पण तयारी ठेवतो. हे असं कसं चालेल? आपल्या मुलीला हुंडा द्यायचाच तर एखाद्या गरीब टॅलेंटेड मुलाला पैसे द्या. तो श्रीमंत तर होईलच, परंतु तो जिंदगीभर तुमचे उपकार तर विसरणारच नाही, उलट तो जिंदगीभर तुमची सेवा करेल आणि तुमच्या मुलीला सुद्धा फुलासारखा जपतो की नाही ते पहा. परंतु असा पुढाकार पुढे येऊन कोणी घेत नाही. प्रतिष्ठेपायी चांगली नोकरी, चांगलं घर हे सगळं पाहतात, परंतु त्या मुलीचा खरं सुख पाहत नाही, श्रीमंतीत सुख पाहतात. आणि एवढं सगळं पाहून तोंड घेऊन काय म्हणतात? जोड्यावरी जुळतात. अरे जर जोड्यावरी जुळतात तर मग कशाला मरायला त्या कुंडल्या आणि लग्नपत्रिका जुळत बसता? अरे त्यांचे जर मन जुळले, विचार जुळले तर सगळंच जुळेल. एका वर्षात हळेल पाळणा बाळा जो जो रे, मग हलवत बसा दोरी. हुंडा घेणारे जेवढे जबाबदार आहेत ना, त्यापेक्षा जास्त हुंडा देणारे जबाबदार आहेत. कारण एखादा मर्द मुलगा म्हणला की मला हुंडा नको, तर त्या बिचाऱ्या मुलाचं लग्नच होणार नाही. हा हुंडा घेईन म्हणजे नक्की काहीतरी भानगड आहे. हे असं म्हणल्यावर कोणी कशाला मरायला हुंडा घेणार नाही. आणि अशा वेळी हुंडाबंदी कायदा काय डोंबलं करणार आहे? कुणा कुणाला आत टाकणार? आणि तसं झालं असतं सगळ्यांना ते हनीमून जेलमध्येच करावा लागेल. जोपर्यंत समाज सुधारणार नाही ना तोपर्यंत काही झाटा होणार नाही. आणि आता सर्वांनी सुधारलं पाहिजे. तुमच्या घरापर्यंत हुंडाबळीची घटना याची वाट बघत बसू नका. घरात बसून व्हॉट्सअपवर मेसेज टाकून स्टेटस ठेवून काही शतक्रांती होणार नाहीये. बरं झालं 1947ला ते व्हॉट्सअप नव्हतं, नाही तर स्वातंत्र्याच्या लढाईत कोणी मैदानात उतरलंच नसतं. हे जवे घरात बसूनच म्हणले असते, इस मैसेज को इतना फैला दो की अंग्रेज खुद ही भारत छोडकर भाग जाए. असेच जर नामर्दासारखे थंड बसून टीव्ही पाहून गळे काढत बसत असणार तर स्वातंत्र्याला काहीही अर्थ उरणार नाही. त्या टीव्ही वाल्यांच्या तर भावनाच मेलेल्या आहेत हो. त्यांना कोणत्याच गोष्टीचं गांभीर्य नाहीये. त्यांच्यासाठी एक प्रकरण संपलं की दुसरं सुरू. दांडकं तोंडात घुसून काही प्रश्न विचारतात. ज्यावेळी पहलगाममध्ये आमच्या लेकीबाळींच्या नवऱ्याला त्या पाकड्या आतंकवाद्यांनी मारून त्यांचा सिंदूर मिटवलं, त्यावेळी आपल्या देशाला Operation सिंदूर करावं लागलं. ही अभिमानाची गोष्ट आहे. परंतु हुंड्यासाठी छळ करून मारणाऱ्या अतिरेक्यांचं काय? सिंदुरासाठी Operation सिंदूर झालं, परंतु ते सिंदुराचं हुंडाबळीनं मरायले त्याचं काय? आता Operation हुंडाबंदी सरकारला करावंच लागणार. अहो, पुरुषांना जीव आहे तसा स्त्रियांना जीव नाही का?